नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, घुसमट. रावसाहेब कोरे पाटील. खरोखरच नावाप्रमाणे रावसाहेब होते. रुबाबात आणि नोकरी पेशातही. चांगली उंची, घवाळ वर्ण, मोठे डोळे, मिशांची टोकदार ठेवण, भुवया देखील जाडसर आणि भरीव असे हे रावसाहेब सरकारी सेवेत देखील अधिकार पदावर होते. निवृत्त होताना एस डी ओ म्हणून रुबाबात निवृत्ती घेतली. अतिशय शिस्तबद्ध, नीटनेटके, कामसू, सर्वांशी चांगले वागणारे अशी त्यांची ओळख होती. सरकारी सेवेत असताना त्यांनी कुणाचीही जाणून बुजून अडवणूक केली नाही की पैशांसाठी नडले नाही. आलेल्या त्या पैशातून त्यांनी थोडी शेतीवाडी घेतली होती, पण ती देखील मुलाच्या वैद्यकीय शिक्षणासाठी विकून टाकली. ठेवून तरी बघणार कोण होतं? बरेचसेच इतर मार्गाने आलेले पैसे त्यांनी एकतर समाजकार्यात वापरले होते किंवा ऑफिसमध्ये नड असलेल्यांना दिले होते, परत घेणार नाही या बोलीवर. तर असे हे रावसाहेब. निवृत्ती घेतल्यानंतर ते पत्नीबरोबर फिरावयास गेले होते. मनाली येथे गेल्यावर त्यांच्या पत्नीस श्वसनाचा त्रास झाला म्हणून ते सहल अर्धवट सोडून मुंबईला आले. पण हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. रावसाहेबांनी निवृत्तीनंतरची काही स्वप्ने पाहिली होती, ती सर्व विरून गेली. तसे रावसाहेब अगदीच एकाकी नव्हते. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा, सून आणि नातूही होता. त्यांच्याबरोबर म्हणाले, कारण हे घर रावसाहेबांचे होते. सरकारी सेवेत असताना त्यांनी मुंबईच्या अगदी महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे वरळीसारख्या एरियामध्ये राखीव कोट्यातून हे घर मिळवले होते आणि आता हे सर्वजण तिथेच राहत होते. रावसाहेबांचा एकुलता एक मुलगा दिग्विजय, त्यांच्यासारखाच दिसायला देखणा, रुबाबदार. रावसाहेबांनी मोठ्या ईर्षेने त्याला डॉक्टर केले. दिग्विजयला सारेजण जयच म्हणत. जयने एम डी करून आपल्या काही मित्रांच्या मदतीने मोक्याची जागा मिळवून बांद्रासारख्या उच्च वस्तीत चांगल्या ठिकाणी आपली प्रॅक्टिस सुरू केली. त्याच्या चांगल्या स्वभावामुळे व योग्य हाताळणीमुळे तो अल्पावधीत उत्तम डॉक्टर म्हणून नावारूपाला आला. तसे त्याच्याकडे हाय प्रोफाईल लोक चेकअपसाठी येऊ लागले. त्यामध्ये सिनेमाचे नायक, नायिका, व्यापारी, मोठे सरकारी अधिकारी यांचा जास्त भरणा होऊ लागला. यामध्येच एका व्यक्तीचं येणं त्याच्याकडे वाढू लागलं. ती म्हणजे मराठी टी व्ही इंडस्ट्री गाजवून नुकतीच हिंदी सिनेमामध्ये जम बसवू पाहणारी नायिका योगिनी दिघे. योगिनीला वरचेवर बरे वाटेनासे झाले, त्यामुळे डॉक्टरांकडे जाणे भाग होते. आता तर डॉक्टर तिच्याकडे व्हिजिटला जाऊ लागले आणि मग डॉक्टर आणि सिनेतारका एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडून गेले. रावसाहेबांना ही गोष्ट लांबून लांबून समजली होती.
पण त्यांना आपली होणारी सून ही सिनेतारका आहे याची जरासुद्धा कल्पना नव्हती. काही दिवसांनी रावसाहेबांनी रात्रीच्या जेवणाच्या वेळी हा विषय काढलाच. बेटा जय, आता तू चांगला नावाजलेला डॉक्टर झालास. तुझं सर्व सुरळीत चालू आहे. आता लग्नाचं तेवढं बघ, म्हणजे मी नातवाचं तोंड बघून तुझ्या आईच्या सेवेला जायला मोकळा होईन. डॅड, तुमचा मुलगा डॉक्टर आहे. तुम्हाला असा सहजासहजी थोडाच जाऊ देणार आहे. अभी आपको बहुत कुछ देखना है. Now about my marriage. Sorry dad, but I have already selected my life partner. In fact I was supposed to talk to you in these days, but कामाच्या गडबडीत राहून गेलं. It's okay my son. पण आमची होणारी सूनबाई आहे तरी कोण? काय नाव काय तिचं? आणि ती करते तरी काय? रावसाहेब म्हणाले. डॅड, तिचं नाव आहे योगिनी दिघे. ती मराठी सिनेमातील नायिका आहे आणि सध्या तिचे काही हिंदी सिनेमासाठी देखील काम चालू होणार आहे. रावसाहेबांना सिनेमा नायिका कळल्यावर थोडंसं खुपल्यासारखं झालं, पण तसं न दाखवता ते एवढंच म्हणाले, बघ बाबा, जे काही करशील ते नीट आणि भविष्यातल्या गोष्टींचा विचार करून कर. एवढं बोलून ते जेवण आटोपून उठले. पण आतमधून ते थोडेसे अस्वस्थ झाले होते. आज त्यांना आपल्या पत्नीची प्रकर्षाने आठवण येत होती. अंथरुणावर पडल्यावर बराच वेळ ते कूस बदलत पडले होते. जयचं सिनेमा नटीबरोबर जुळलेलं सूत काही त्यांना पटत नव्हतं. बऱ्याच वेळाने केव्हातरी त्यांचा डोळा लागला. यथावकाश योगिनीच्या सवडीनुसार दोघांचं लग्न झालं आणि त्यानंतर जयच्या हट्टामुळे पुढील वर्षातच त्यांना एक मुलगाही झाला. खरं म्हणजे मूल होऊ द्यायला योगिनीचा ठाम विरोध होता. मुलाचं नाव योगिनीच्या इच्छेनुसार वीरेंद्र ठेवण्यात आलं. जयची प्रॅक्टिस खूप चांगली चालली होती. वीरेंद्र मोठा होत होता. योगिनी आता लग्न होऊन एका मुलाची आई झाली होती. त्यामुळे सिनेमा क्षेत्रात असलेल्या अलिखित नियमानुसार तिला आता काम असे नव्हतेच. पण योगिनीने प्रयत्नपूर्वक आपली फिगर जपली होती आणि आता ती अधिक सुडौल आणि सुंदर दिसू लागली होती. वीरेंद्र आपल्या आजोबांबरोबर मस्ती करण्यात आणि लाड पुरवून घेण्यात गुंग होता. आता तो पाच वर्षांचा होत आला होता. योगिनीला पुन्हा इंडस्ट्रीत परतण्याचे वेध लागले होते. त्यानुसार ती वेगवेगळ्या निर्मात्यांना, डायरेक्टरना, निर्मिती संस्थांना भेट देऊ लागली. आता तिच्या लक्षात येऊ लागले की आई झालेल्या स्त्रीला मुख्य भूमिका मिळणे खूप कठीण आहे आणि जर मूल तिच्याबरोबर वाढत असेल तर खूपच कठीण. आणि मग तिने एके दिवशी जयजवळ विषय काढला. हे बघ जय, आता मी पुन्हा कामाला सुरुवात करावी असं प्रकर्षाने जाणवायला लागलंय मला. योगी डार्लिंग, ठीक आहे ना मग? आता वीरू अजून दोन तीन वर्षांनी मोठा होऊ दे, मग तू कर पुन्हा सुरुवात. जय सहजपणे बोलून गेला.
नाही, तसं नाही. एकतर आता मला खरंच इंडस्ट्रीत काम करावंसं वाटायला लागलंय. दुसरं म्हणजे अजून दोन तीन वर्षांनी मला तिकडे कोणी विचारणार नाही. Okay my great actors darling, as you wish. नाहीतरी आता वीरू डॅडबरोबर मस्त रमतोच आहे. जय म्हणाला. ते ठीक आहे, पण आपण त्याला पाचगणीला हॉस्टेलमध्ये ठेवूया. म्हणजे त्याच्या शिक्षणाची देखील चांगली सोय होईल आणि डॅडनासुद्धा या वयात त्रास होणार नाही. ही गोष्ट जयला पटली नाही. तो चटकन म्हणाला. This will not do. अगं इथे मुंबईत एवढ्या चांगल्या स्कूल्स आहेत आणि आपण त्याच्यासाठी चांगला होम सर्वंट ठेवूया, म्हणजे काही प्रश्नच राहणार नाही. हे काही योगिनीला पटले नाही. काही दिवस त्यांच्यामध्ये तणाव राहिला. शेवटी योगिनीच्या हट्टापुढे जयचे काहीच चालले नाही आणि हे सर्व रावसाहेबांना सांगायची जबाबदारी देखील जयवरच होती. याच गोष्टीला जय घाबरत होता, पण त्याला दुसरा पर्याय नव्हता. एके दिवशी लवकर घरी येऊन डॅडचा चांगला मूड बघून जयने विषय काढला. डॅड, तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. काय आहे, आपला वीरू आता शाळेत जायच्या वयात आला आहे. तेव्हा मी आणि योगिनी त्याला पाचगणीला चांगल्या बोर्डिंग शाळेत घालायचे ठरवले आहे. त्यानुसार पुढच्या आठवड्यात त्याला स्कूल आणि जागा दाखवायला आम्ही घेऊन जाणार आहोत. हे ऐकून रावसाहेब एकदम शांत झाले. त्यांना काय बोलावे तेच कळेना. डॅड, ऐकताय ना? हो, ऐकलं. आता तुम्ही निर्णय घेतलाच आहे तर मी काय बोलणार? हे बोलत असताना आयुष्यात खूप कठीण प्रसंगांना तोंड दिलेल्या रावसाहेबांना अश्रू लपवणे कठीण झाले. Dad, please try to understand the things. हे सर्व वीरूच्या उच्च शिक्षणासाठी आपण करतोय, जय म्हणाला. सॉरी बेटा, पण आपण नाही, तुम्ही करताय. इथे मुंबईत त्याला उच्च शिक्षण नाही मिळणार? तू सुद्धा मुंबईत शिकूनच चांगला नामवंत डॉक्टर झालास ना? तुम्ही का हे असं करताय मला खरंच कळत नाही. अरे थोडा माझा तरी विचार करायचा होता. त्याच्या सानिध्यात माझा सर्व एकटेपणा मी विसरून जात होतो आणि मी आयुष्य नव्याने जगायला शिकत होतो, रावसाहेब म्हणाले. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने रावसाहेबांची घुसमट सुरू झाली. रावसाहेब आता आपला दिवसभरातला जास्तीत जास्त वेळ वीरूबरोबर घालवू लागले. पण रात्री त्यांना खूपच एकाकी आणि उदास वाटू लागले. मागील सहा वर्षात त्यांना वीरूचा खूपच लळा लागला होता आणि त्याच्याशिवाय जगण्याची कल्पना देखील त्यांना करवत नव्हती. पुढील पंधरा दिवसातच वीरूला घेऊन जय आणि योगिनी एके दिवशी सकाळीच निघाले. ज्या अर्थी जय उड्या मारत होता त्या अर्थी पाहिले तर खऱ्या गोष्टीची कल्पना वीरूला करून देण्यात आली नव्हती. जयने रावसाहेबांना देखील सोबत चलण्याची विनंती केली, पण त्यांना ते शक्यच नव्हते. कारण वीरू इथून निघून जात असतानाच त्याला निरोप देणे त्यांना पेलण्यापलीकडे होते आणि झालेही तसेच. वीरू रावसाहेबांना गुडबाय करण्यासाठी आला. आजो, तू नाही येत माझ्याबरोबर फिरायला? वीरू म्हणाला. नाही माझ्या सोन्या, तुझ्या आजोला थोडं बरं नाही.
रावसाहेब कसंबसं स्वतःला सावरत बोलले. ठीक आहे मग, मी तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी भरपूर चॉकलेट घेऊन येतो. तोपर्यंत तू बरा हो. मग आपण आल्यावर खूप खूप खेळूया. ओके? टाटा आजो. वीरू म्हणाला. रावसाहेबांना आता मात्र अश्रू आवरणे अशक्य झाले. ते एखाद्या लहान मुलासारखे रडू लागले. आजो, काय झालं? तुला जास्त दुखतंय का? वीरू म्हणाला. एवढ्यात वीरूला शोधत जय तिथे आला. जयला पाहताच रावसाहेबांनी स्वतःला सावरले. अखेरचा प्रयत्न म्हणून ते म्हणाले, जय, खरंच असं करण्याची गरज आहे का रे? अजूनही विचार करता येईल. डॅड, असं काय करताय लहान मुलासारखं? अहो, त्याच्या भविष्यासाठी तर आम्ही हे सर्व करतोय आणि तुम्हीच असं केलं तर वीरूदेखील तयार होणार नाही. Please, at least for Veeru, Jay म्हणाला. डॅड, आजोला बरं नाही ना, म्हणून ते रडतायत, वीरू म्हणाला. Veeru, now stop this melodrama and come fast, we are late, Yogini म्हणाली. जा बाळा जा, असं म्हणत रावसाहेबांनी वीरूला जवळ घेऊन त्याचे खूप पापे घेतले. वीरू आणि जय निघून गेले. गाडी बाहेर गेल्याचा आवाज झाला आणि रावसाहेब एखादा वृक्ष उन्मळून पडावा तसे खाली बसले आणि लहान मुलासारखे रडू लागले. यावेळी त्यांना त्यांच्या पत्नीची खूपच आठवण येत होती. राहून राहून वीरूबरोबर घालवलेल्या कित्येक क्षणांची चित्रमाला त्यांच्या डोळ्यासमोरून सरकत होती. एक एक आठवण येऊन त्यांना आणखीनच भरून येत होते. दिवसभर ते याच मनस्थितीत होते. त्यांनी उठून एक दोन वेळा पाणी घेतलं तेवढेच, अन्यथा त्यांनी दुपारचे जेवण देखील घेतलं नाही. रावसाहेबांसाठी दिवस सरकत नव्हता. रात्री खूप उशिरा जय आणि योगिनी घरी आले. आल्याबरोबर रावसाहेबांनी जयला विचारले, अरे रडला का रे वीरू खूप? तुम्ही निघताना काय म्हणाला? रावसाहेबांचे डोळे भरून आले होते. डॅड, तसा रडला थोडा. त्याला आमच्यापेक्षा तुम्ही हवे होतात. पण होईल सर्व ठीक थोड्या दिवसात. एवढं बोलताना जयदेखील खूप गहिवरला होता. मी उद्या जातो त्याला भेटायला, रावसाहेब रडवेल्या आवाजात म्हणाले. No dad, it's not possible. त्या बोर्डिंगचे नियम खूप काटेकोर आहेत, जय म्हणाला. नाही रे, I will convince him. माझं ऐकतील ते. एकदा भेटून येतो मी त्याला, रावसाहेब म्हणाले. डॅड, पुढच्या महिन्यात त्याला भेटण्याचा दिवस ठरलेला आहे, तेव्हा आपण सर्व जाऊया, जय म्हणाला. रावसाहेब बराच वेळ शून्यात पाहत राहिले आणि नंतर हरलेल्या योद्ध्याप्रमाणे खांदे खाली पाडून आपल्या रूममध्ये गेले. दिवस रात्र नित्यनियमाप्रमाणे येत जात होते. मधल्या काळात रावसाहेब दोन वेळा वीरूला भेटून आले. परत निघताना वीरूचा विदीर्ण झालेला चेहरा बघून त्यांची आतडी पिळवटून आली होती. मोठ्या हिमतीने आणि जड अंतःकरणाने त्यांनी तिथून काढता पाय घेतला होता. हल्ली त्यांचं तिघांचं असं घरात भेटणं बोलणं कमीच होत असे. विशेष करून योगिनी तर क्वचितच दिसे. ती कधी सकाळीच बाहेर निघे, कधी दुपारी, पण परतून येणं हे मध्यरात्री केव्हातरी असे.
सुरुवातीला जयने थोडं दुर्लक्ष केलं, पण आताशी हे रोजच व्हायला लागलं. त्यामुळे जय आणि योगिनीमध्ये थोडी कुरबुर व्हायला लागली होती. ही कुरबुर मध्ये मध्ये रावसाहेबांच्या कानावर देखील जात होती, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. एके दिवशी जय नेहमीप्रमाणे रात्रीचे दहा साडेदहा वाजता आला. योगिनी घरी नव्हती. रावसाहेब जेवून आपल्या रूममध्ये पुस्तक वाचत पडले होते. जयने त्यांना आल्याबरोबर हाय केलं आणि फ्रेश होऊन त्याने जेवून घेतलं आणि तो देखील लिव्हिंग रूममध्ये पुस्तक वाचत योगिनीची वाट पाहत बसला. वाचता वाचता त्याचा डोळा लागला. मध्येच केव्हातरी त्याला जाग आली तेव्हा नुकतीच योगिनी लॅच उघडून आत येत होती. जयने घड्याळ पाहिले. दीड वाजून गेला होता. स्वतःच्या रागावर थोडं नियंत्रण ठेवून तो योगिनीला म्हणाला, योगिनी काय हे? ही काय येण्याची वेळ झाली? वाजले बघ किती. रात्रीचा दीड वाजून गेलाय. So what? आमच्या इंडस्ट्रीमध्ये वेळेचं बंधन नसतं. हे बोलत असताना दोघं एकमेकांजवळ आले. त्याच वेळी जयला योगिनीच्या बाजूने दर्प जाणवला. जय योगिनीजवळ गेला. हे काय, तू ड्रिंक घेतलंस? जयने चिडून विचारले. योगिनी काहीच बोलली नाही. त्यामुळे जय जास्तच चिडला.
त्याने हात पकडून योगिनीला थांबवले. योगी, मी काय पाहतोय? तू आज ड्रिंक घेऊन आलीस का? असं काय घडलं की तुला दारू प्यावीशी वाटली? जय म्हणाला. योगिनी तशीच पुढे जाऊ लागली. त्यामुळे जयला राग आवरणे थोडं कठीण झालं. त्याने थोडा आवाज चढवून विचारलं, योगी, काय हा उर्मटपणा चाललाय? मी तुला काहीतरी विचारतोय ना? जयच्या आवाजाने रावसाहेबांचं लक्ष विचलित झालं आणि बाहेर काय चाललं असेल याचा कानोसा घेऊ लागले. ओरडू नकोस जय. व्हिस्कीचा एक घोट घेतला तर एवढं मोठं काय पाप केलं मी? अरे एका नवीन पिक्चरची लॉन्चिंग पार्टी होती, त्यात घेतला एक पॅक. आणि आता मी खूप दमलेय. या विषयावर आपण नंतर बोलू प्लीज. मी काही आता खाणार नाहीये. तू जेवून घेतलं असशीलच. Good night. असं म्हणून ती सरळ त्यांच्या बेडरूममध्ये गेली. रावसाहेबांना बाहेरील बोलणं सर्व ऐकू आलं, पण त्यांच्याने बाहेर जायची हिंमत झाली नाही. आपल्या मुलाची होत असलेली कुचंबना त्यांना कळत होती आणि त्यांची घुसमट वाढत होती. योगिनीचं हल्ली रात्री लेट आणि अनियमित वेळेत घरी येणं वाढत चाललं होतं. जय थकून आल्यावर जेवून झोपी जात होता. रावसाहेबांची दिनचर्या नेहमीप्रमाणे चालू होती. फिरायला जाणे, मित्रांबरोबर गप्पा मारणे, वाचनालयात जाणे इत्यादी. पण घरी आल्यावर त्यांना अगदी नकोसे होई. सर्व घर खायला उठे. हल्ली जयला थोडा थोडा संशय यायला लागला होता की योगिनी बहुतेक करून रोजच दारू पिऊन रात्री उशिरा घरी येते. म्हणून तो आज मुद्दामच लिव्हिंग रूममध्ये वाचत बसला होता. योगिनी अंदाजे रात्रीचे साडेबाराच्या नंतर घरी आली. तिच्याकडे पाहिल्यावर असे अजिबात वाटत नव्हते ती दारू वगैरे प्यायली असेल.
अरे, तू अजून झोपला नाहीस जय? तिने विचारले. नाही गं, आपण दोघं असं बरेच दिवस एकमेकांशी मोकळेपणाने बोललो नाही आणि पुढच्या आठवड्यात वीरूलासुद्धा भेटायला जायचंय ना, तेव्हा म्हटलं काय ते ठरवूया. जय म्हणाला.
अरे, मी वीरूला भेटायला जायचं विसरूनच गेले. सॉरी हां, आपण दोघं जाऊया पुढच्या आठवड्यात. असं म्हणून ती फ्रेश व्हायला गेली. ती फ्रेश होऊन येईपर्यंत जयने दोघांच्या प्लेट्स जेवणाच्या टेबलवर लावून ठेवल्या होत्या. हे काय, तू जेवला नाहीस अजून? जय, हे काय रे, तुला किती वेळा सांगितलं माझी वाट पाहत जाऊ नकोस म्हणून. मी बाहेरच थोडंसं खाल्लं आहे, तू घे जेवून. असं म्हणून ती आत जायला वळली. योगिनी, जेवणाचं ठीक आहे, पण तुला माझ्याजवळ बसायला देखील थोडा वेळ नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे तू आपल्या मुलाला भेटायला जायचा दिवस देखील विसरलीस. जय म्हणाला. ओ जय, सॉरी म्हटलं ना, का तू या गोष्टीचा देखील इश्यू करणार आहेस? योगिनी म्हणाली. या गोष्टींचा देखील म्हणजे? जय म्हणाला. मला माहिती आहे तू हल्ली माझ्या लेट येण्यावरून नाराज आहेस. योगिनी म्हणाली. पण त्या गोष्टीचा मी काही इश्यू वगैरे केलेला नाही. बरं, आता तू विषय काढलाच आहेस तर सांग, तुला हल्ली एवढा उशीर का होतो? तुझ्याकडे तर सध्या काहीच काम नाहीये. जयने असे म्हटल्याबरोबर योगिनीचा राग उफाळून आला. म्हणजे तुलासुद्धा हेच म्हणायचे आहे ना की मला काहीच काम नाहीये आणि मिळणार देखील नाही? योगिनी म्हणाली. हे बघ योगी, मी तुला काम मिळणार नाही असं म्हणालो नाही. तू उगाच वाकड्यात शिरू नकोस. तुला काय म्हणायचं आहे हे मला चांगलंच कळतंय. योगिनी म्हणाली. मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की सध्या तुझ्याकडे काम नसताना उगाच उशीर का होतोय? जय म्हणाला. काम नसल्यामुळेच उशीर होतोय. मला विविध लोकांना भेटावं लागते. त्यांच्या वेळेप्रमाणे मला त्यांना भेटावं लागतं. पार्टीज अटेंड कराव्या लागतात, म्हणून उशीर होतो. योगी म्हणाली. अगं पण हे आता रोजचंच झालंय. जय म्हणाला. काम मिळेपर्यंत हे चालणारच ना जय? योगी म्हणाली. आणि पार्ट्यांमधून दारू पिणं हे सुद्धा चालणारच ना? जय थोडंसं चिडून बोलला. आवाजाची पट्टी देखील थोडी वाढली होती. जय, आवाज चढवू नकोस. मी तुझ्याशी शांतपणे बोलते ना, मग तू का आवाज चढवतोयस? योगी म्हणाली. हे बघ योगी, मला या गोष्टी अजिबात चालणार नाहीत. जय म्हणाला. I don't want to continue this discussion. I am going to my bed. Yogi म्हणाली. असं बोलून ती सरळ बेडरूममध्ये निघून गेली. जय अवाक होऊन तिच्या मागे पाहत राहिला. आपल्या बेडरूममध्ये रावसाहेब हा सर्व संवाद निमूटपणे ऐकत होते. नंतर त्याने झोपेचा खूप प्रयत्न केला. दोघांमधील विसंवाद दिवसेंदिवस वाढतच होता आणि तिघांची घुसमट होत होती. या अशा एकंदर वातावरणात रावसाहेबांना वीरूची खूप आठवण येत असे. आणि मग दोघांमधील बेबनाव इतका टोकाला गेला की दोघंही एकमेकांशी बोलेनासे झाले. सुरुवातीला रावसाहेबांना वाटलं की नवरा बायकोंचं भांडण आहे, संपेल दोन चार दिवसात.
पण योगिनीचं अपरात्री उशिरा येणं चालूच राहिलं. त्यात मध्ये मध्ये दारू पिऊन येणं देखील व्हायला लागलं. मग कडाक्याची भांडणं चालू झाली. या घरात अजून एक तिसरी व्यक्ती राहते हे ती दोघं विसरूनच गेले. आताशी वीरूला भेटायला देखील ते दोघे एकेकटे चालले. रावसाहेब देखील एक दोन वेळा वीरूला भेटायला जाऊन आले, पण त्यांच्या लक्षात आले की वीरूला त्याच्या मम्मी पप्पांशिवाय कोणाला भेटू देऊ नये म्हणून सूचना देण्यात आल्या होत्या. तरी देखील त्यांनी पुन्हा एकदा जाऊन यायचे ठरवले आणि ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी रावसाहेब सकाळी लवकरच उठले आणि त्यांनी सरळ पाचगणी गाठली. वाटेत असताना त्यांनी जयला फोन करून सांगितले की त्यांना यायला उशीर होणार आहे. दुपारच्या दरम्यान ते वीरूच्या हॉस्टेलवर पोचले. त्यांनी सिक्युरिटीला वीरूचे पूर्ण नाव सांगून भेटण्याची इच्छा व्यक्त केली. सिक्युरिटीने आपले रजिस्टर तपासून दिलगिरी व्यक्त केली. अगदी खोदून विचारल्यावर त्याने मागचेच उत्तर दिले की वीरूला त्याच्या आई-वडिलांशिवाय कोणाला भेटू देऊ नये अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्याने खूप विनवण्या केल्या पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी ठरवून आल्याप्रमाणे हुकमाचा एक्का म्हणून त्यांचे जुने एस डी ओचे कार्ड काढले आणि त्यांना सांगितले की तुमच्या मोठ्या साहेबांना दे. ते कार्ड बघून सिक्युरिटीवालाही चपापला आणि सरळ तो आपल्या मोठ्या साहेबाला नव्हे, साहेबिणीला घेऊन आला. लेडी ऑफिसर त्यांना स्वतःच्या केबिनमध्ये घेऊन गेली. त्यांची चांगली विचारपूस करून त्यांना चहा पाणी दिले आणि एवढे सर्व झाल्यावर तिने शांतपणे एक पत्र काढून त्यांच्या हाती दिले. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिले होते की जयला त्याच्या आई-वडिलांशिवाय कोणालाही भेटू देऊ नये. त्यांनी पत्राखालील सही पाहिली. ती योगिनीची होती.
त्यांनी अतिशय केविलवाण्या नजरेने समोरील ऑफिसरकडे पाहिले. तुम्हीच सांगा साहेब, असं असताना आम्ही कशी काय रिस्क घेणार, ते देखील हाय प्रोफाईल लोकांच्या बाबतीत. रावसाहेबांनी काहीही न बोलता ते पत्र परत केलं. ते अतिशय व्याकुळ मनाने आभार मानून बाहेर पडले. त्याने हॉस्टेलच्या इमारतीकडे पुन्हा पुन्हा पाहिले. जणू काही वीरू त्या इमारतीच्या उंच आणि भक्कम कंपाऊंडच्या भिंतीआडून त्यांना आरपार दिसणार होता. रावसाहेबांना यायला बराच उशीर झाला आणि जवळजवळ रात्री बाराच्या दरम्यान ते घराजवळ आले. खरं म्हणजे त्यांना घरी जायची ओढच राहिली नव्हती. कसेतरी पाय ओढत ते दाराजवळ आले. जवळ जाताच त्यांना आतून जय आणि योगिनी जोरजोरात भांडत असल्याचा आवाज आला. This is too much Yogi. आता तर तू दररोज ड्रिंक्स घेऊन यायला लागलीस. So what Jay, this is part my industry. I have to follow all these things. योगिनीने देखील तेवढ्याच जोरात उत्तर दिले. हो, पण योगी, पूर्वी तू याच इंडस्ट्रीत राहून देखील या गोष्टी फॉलो करत नव्हतीस.
जय म्हणाला. पूर्वीची आणि आत्ताची गोष्ट वेगळी आहे Jay, try to understand the situation. Yogi म्हणाली. हे बघ योगी, ते सर्व काहीही असू दे, या घरात हे असं काही चालणार नाही. डॅडने मोठ्या कष्टाने हे घर उभारलं आहे आणि त्याचबरोबर या घराचं नाव जपलं आहे. त्यांना त्यांच्या या घरात असं काही चाललेलं खपणार नाही. जय म्हणाला. ओके, तसं असेल तर ठीक आहे. आपण आपलं स्वतःचं घर घेऊ आणि ते देखील येत्या आठ दिवसात. आणि हो, this is my final decision. Good night. असं म्हणून ती झोकांड्या घेत आत गेली. जय तिच्या मागून गेला. रावसाहेब हे सर्व ऐकत बाहेर उभे होते. आत जाण्याचं त्यांना धाडस होत नव्हतं. बऱ्याच वेळाने मनाचा हिय्या करून ते आपल्याकडे असणाऱ्या चावीने दार उघडून आत गेले. हात पाय धुवून ते पलंगावर पडले. पडल्या पडल्या ते विचार करू लागले. खूप विचारांती त्यांनी एक ठाम निर्णय घेतला आणि शांतपणे झोपी गेले. नेहमीप्रमाणे सकाळी जय त्यांना गुड मॉर्निंग म्हणायला त्यांच्या रूममध्ये गेला. त्याला रूम नेहमीपेक्षा जास्त आवरलेली वाटली. म्हणून तो त्यांना हाक मारत पुढे गेला. त्यांच्या हाकेला काहीच प्रत्युत्तर आले नाही. पण त्याला त्यांच्या टेबलावर एक कागद हलताना दिसला. पुढे होऊन त्याने तो कागद घेतला. ते पत्र होते. त्यात लिहिले होते, जय बेटा, या मुंबईच्या वातावरणात आता खूप घुसमट होते. मी आज सकाळीच आपल्या गावी निघून जात आहे. याच टेबलाच्या कप्प्यात काही कागदपत्रे आणि दस्तऐवज आहेत. माझी मुंबईतील स्थावर मालमत्ता मी तुझ्या नावे केली आहे. सदैव तुमचाच डॅडी. जय पत्र वाचून हबकतो. योगिनी उशिरा पार्टीहून येते. थकलेल्या आवाजात विचारते, डॅड कुठे आहेत? जय पत्र तिच्या हातात देतो. ते पत्र वाचून योगिनीचा चेहरा बदलतो. तिला आपल्या चुका जाणवू लागतात. ती रावसाहेबांच्या रिकाम्या खोलीत जाते. तिथे अजूनही वीरूची खेळणी ठेवलेली दिसतात. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.